नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, पाळणाघरासाठी प्रस्ताव मागवणे सुरू झालेले आहे. नक्की पाळणाघर कोठे चालणार, कशा पद्धतीने पाळणाघराची पद्धत असणार आणि पाळणाघर कोणाला चालवण्यास मिळणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही पाहू शकता सध्या अनेक महिला नोकरीसाठी घराबाहेर पडतात. अशा वेळी त्यांना आपल्या लहान मुलांची चिंता असते. लहानग्यांना कोणाकडे ठेवून घराबाहेर पडायचे म्हणजेच आईचे मन धजावत नाही, पण अशा वेळी त्यांना पाळणाघर हा पर्याय असू शकतोय. मात्र पहा, अनेक पालकांची खाजगी पाळणाघरात ठेवण्याची ऐपत नसते. तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि मध्यमवर्गीय पालकांना हे परवडत नाही आहे. अशा सर्व स्तरावरील पालकांच्या पाल्यांसाठी आता शासनाकडून अंगणवाडी सेविकामार्फत पाळणाघर हे चालवण्यात येणार आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने पाळणाघर योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत नोकरी करणाऱ्या महिला तसेच बाळाला घरी सोडून कामाला जाणाऱ्या महिला अशा महिलांच्या बालकांना आता पाळणाघरात ठेवण्यासाठी ही योजना आहे. आज एकत्र कुटुंब पद्धती ही लोप पावत असल्यामुळे पाळणाघर ही प्रत्येक पालकांची गरज झाली आहे. दोघेही नोकरी किंवा व्यवसाय करत असल्यास मुलांना वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे न कळत्या वयात अनोळखी ठिकाणी ठेवणे हा खूप मोठा धोका पालकांसमोर असतो. नोकरदार पालकांसमोर मुलांची सुरक्षितता हा मोठा प्रश्न आहे. काही महिला पालकांना मुलांच्या सुरक्षेसाठी नोकरी करता येत नाही, त्यामुळे मुलांच्या गरजा भागवणे कठीण होते. प्रत्येक पालकांना आपल्या मुलांवर योग्य संस्कार, पालक पोषण, संगत याची काळजी असते, त्यामुळे ते पाळणाघराच्या शोधात असतात. खाजगी पाळणाघरात मुलांना ठेवणे परवडत नाही, ते फक्त उच्चभ्रू पालकांनाच परवडते. मात्र सर्वसामान्यांना व मध्यमवर्गीय पालकांना शासकीय पाळणाघराचा लाभ घेता येणार आहे. आणि नक्की पाळणाघराची योजना कशा पद्धतीने असणार आहे हे जाणून घेऊया. तर बघा, याकरिता सध्याच्या अंगणवाडीजवळ पाळणाघरासाठी स्वतंत्र खोली असणे आवश्यक आहे. त्या खोलीकरिता स्वतंत्र भाडेसुद्धा देण्यात येणार आहे. तसेच पाळणाघर चालवण्यासाठी एक नवीन कार्यकर्ती म्हणजेच की सेविका व मदतनीस नेमण्यात येणार आहे. तसेच ज्या अंगणवाडीत पाळणाघर सुरू करण्यात येणार आहे तेथील सेविका व मदतनीस यांना देखील वाढीव मानधन मिळणार आहे. सदर पाळणाघरात 0 ते 6 वर्ष वयोगटातील किमान 25 मुले असणे आवश्यक आहे. पाळणाघराची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. आणि सेविका व मदतनीससाठी महत्त्वाची अपडेट म्हणजे पाळणाघरासाठी प्रस्ताव मागवण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा, पिंपरी चिंचवड शहरात 361 अंगणवाडी प्रकल्प सुरू आहेत, जे सध्या भाड्याच्या खोलीत चालवल्या जातात. मात्र सर्वच अंगणवाड्यामध्ये पाळणाघर सुरू करता येणार नाही. ज्या अंगणवाड्या शेजारी जागा उपलब्ध आहे किंवा होऊ शकते अशा अंगणवाडी सेविकांकडून प्रस्ताव मागवण्याचे काम सुरू आहे. त्यांना पाळणाघर सुरू करता येणार नाही. त्यांच्याकडची माहिती मुख्य अंगणवाडी सेविकांना द्यायची आहे. तर बघा, अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुले असतात. पाळणाघरात मात्र 0 ते 6 वर्षाच्या मुलांचा समावेश असणार आहे. तसेच बघा, या ठिकाणी काम करणाऱ्या सेविका आणि मदतनीस यांना मानधन दिले जाणार आहे. पाळणाघरासाठी शासनाकडून आहार आणि खेळणी यासाठी निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. सध्या अंगणवाडी सेविकांकडून बघा पाळणाघरांसाठी प्रस्ताव मागवणे सुरू झालेले आहे. आणि ज्या अंगणवाडी सेविकांच्या अंगणवाडीजवळ मोकळी जागा आहे किंवा तेथे पाळणाघर सुरू करण्यास त्यांची इच्छा आहे, तर त्या सेविकांनी अशा पद्धतीने प्रस्ताव आपल्या मुख्य सेविकेकडे म्हणजेच की सुपरवायझरकडे द्यायचा आहे. आणि स्वतः बालविकास प्रकल्प अधिकारी बघा, पुणे जिल्ह्याचे बालविकास प्रकल्प अधिकारी सुरेश टेळे सर यांनीही माहिती दिलेली आहे. अशाच पद्धतीने अंगणवाड्यामध्ये पाळणाघरे सुरू करता येणार आहे. ज्या अंगणवाडी सेविकांना आपल्या अंगणवाडीमध्ये पाळणाघर सुरू करायचं आहे अशा अंगणवाडी सेविकांनी तसा प्रस्ताव आपल्या सुपरवायझरकडे द्यायचा आहे. सुपरवायझरकडूनच ही माहिती वरती जाणार आहे. सध्या बघा, पुणे पिंपरी चिंचवड शहरात 361 अंगणवाडी प्रकल्प सुरू आहेत. तसेच ज्या ठिकाणी भाड्याच्या खोल्या चालवल्या जातात त्या ठिकाणी पाळणाघरासाठी भाड्याची खोलीसुद्धा उपलब्ध करून देण्याची शासनाने तयारी दर्शवली आहे. तशा पद्धतीने त्यांनी भाडेसुद्धा भेटणार आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, कारण की याच्या अगोदर कधीही आपल्या राज्यात पाळणाघरी सरकारमार्फत सुरू करण्यात आले नव्हते. प्रथमच अंगणवाड्यामध्ये पाळणाघरे सुरू करण्यात येणार आहे. व्हिडिओ खूप हा महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.